The Daily Update News. सफाई कामगारांचे काम बंद आंदोलन, दोन महिन्याचे वेतन थांबले. यवतमाळ नगर परिषद येथील अस्थायी स्वरूपात काम करणारे सफाई कामगारांची वेतन दिले नसल्यानं कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले. ठेकेदारांच्या लेट लतीफ कारभारामुळे ठेकेदारांकडून थकीत रक्कम मिळत नसल्यानं त्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्यानं काम बंद राहणार असल्याची भूमिका सफाई कर्मचाऱ्यांनी घेतली असून सफाई कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष विजय शेंडे यांनी यावेळी सांगितले.
आणि कॉन्ट्रॅक्टर पार्टी नंबर एक आणि दोन यांच्याबद्दल अशी नाराजी आहे की हे सगळे लोक आंदोलनामध्ये आज चारशे तीस लोक आहेत. या चारशे तीस लोकांना मागील तीस वर्षापासून अ, यांच्यावर ह्याच प्रकारचा अन्याय होत आहे की यांना कधी पेमेंट देणे, कधी चार महिन्याचा नाही देणे, कधी दोन महिन्याचा देणे, कधी सहा महिन्याचा थांबवणे, अशा प्रकारचा नेहमी अन्याय होत आहे. आणि या कर्मचाऱ्यांना या कर कामाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. यांचा उदरनिर्वाह या कामाच्या भरोश्यावर होतो. अनेकदा असा त्रास होताना आम्ही संघटना बांधणी जेव्हापासून केली त्यावेळेस आम्ही लढतच आलो. आम्हाला कधी असा कोणताही महिना नाही की ज्या महिन्यात त्यांनी आपल्या स्वतःच्या मनाने वेतन दिले. आणि माझं एक एवढं म्हणणं आहे की प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर मिळून जरी असा अन्याय करत असतील तर आम्हाला ते लढा द्यावाच लागेल. या अनुषंगाने आम्ही आज रोजी या कॉन्ट्रॅक्टरच्या आणि प्लस प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही अ, आंदोलन सुरू केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.